आपण आज तेलसंग या गावामध्ये पोहोचलो आहे आणि तुमचं काय ट्रेडिंग काय नाव आहे? भवानी ट्रेडर्स यांच्यामध्ये आपण हा आर्टिस्ट ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड यांचं GOLD DIP active dipping oil याचा आपण इथं डेमो देतो आहे. याच्यामध्ये आपण हे डेमो याच्यासाठी देतो की याच्यामध्ये आपल्याला डेन्सिटी चेक करायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये ऑइली लेअर येत नाही आहे किंवा पिवळा लेअर येत नाही त्याला. आणि ऑइली लेअर, पिवळा लेअर ज्या ऑइलला येतो त्याचं नुकसान असं होतं आहे की आपलं बेदाणा जो असतो, बेदाण्यावर जे स्पॉट पडतात, काळे स्पॉट, तर त्याचा तो परिणाम असतो की ऑइल तिथं त्या बेदाण्यावर चिकटून राहते आणि चिकटून राहिल्यानंतर तो तसंच वाळतं आणि त्याच्यामुळे तिथं स्पॉट येतो आणि एक नंबरचा आपला बेदाणासुद्धा 2 नंबर 3 नंबरमध्ये टाकावं लागतो. तो प्रकार याच्यामुळे होत नाही. आणि हे बरेच रिसर्च करून कंपनीनं हे मार्केटमध्ये आणलेलं आहे. त्याचा आपण आता इथं डेमो बघतो. पाण्यात विरघळायचं बघा, एकदम म्हणजे फुटाफुटी असं काही होत नाही. बऱ्याच याचं फुटतं, बरोबर आहे का? आता हे आपण पाण्यात टाकलं, एकदम दुधासारखं क्लिअर. कॅमेरा ह्याच्यावर घ्या जरा, वरनं दाखवा. पिवळा लेअर वगैरे आहे का याला? काय एकदम क्लिअरिटी आहे, दुधासारखं आहे.
नाही, काय नाही, काय नाही. एकदम काय.
अजून याला हलवलं नाही आपण आणि हलवतो पण आपण नंतर. हलवायला काय आहे का आपल्याला? पाईप बीप एखादी बारकी बघा, तुकडा आहे. आता हलवतो. सगळं पाण्यात मिक्स झालं का? फुटलं का? शेतकऱ्याला रेटपेक्षा रिझल्ट महत्त्वाचा असतो. काय रेट किती आहे, महाग आहे, स्वस्त आहे, ते महत्त्वाचं नाही. रिझल्ट काय येणार आहे याचा ते आपल्याला इथे कळतं लगेच, बरोबर आहे? कसं वाटलं बघा, कडक येत नाही, काय नाही.